नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम पी सी बेसिक या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आजच्या या लेक्चरमध्ये आपण बीएडचा अंतिम वर्षातील महत्त्वाचा असणारा पेपर, तो म्हणजे पेपर क्रमांक तेरा ज्ञान व अभ्यासक्रम याविषयी सविस्तर माहिती आपण या लेक्चरमध्ये बघू. हे लेक्चर मी तुम्हाला प्रश्नोत्तर स्वरूपात घेणार आहे, त्यामुळे तुम्हाला पेपरचा बराचसा अनुभव यातून दिला जाईल. चला तर जास्त वेळ न घालवता आपण लेक्चरला व प्रश्नोत्तर स्वरूपात असणाऱ्या प्रश्नाला आपण सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न आहे तो म्हणजे महात्मा गांधींच्या दृष्टिकोनातून शिक्षणाची ज्ञानमीमांसा तत्वज्ञानाच्या कोणत्या तीन शाखेत आहे? इथं शिक्षणाची डबल झालेली आहे, ते एकदाच आहे. शिक्षणाची ज्ञानमीमांसा तत्वज्ञानाच्या कोणत्या तीन शाखेत आहे? त्याचं उत्तर आहे ते म्हणजे त्याचे ऑप्शन आहेत अ तत्वमीमांसा, ब ज्ञानमीमांसा, क मूल्यमीमांसा, ड वरील सर्व बरोबर. तर याचं उत्तर आहे ते म्हणजे ऑप्शन नंबर ड वरील सर्व बरोबर. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, महात्मा गांधीजींनी कोणत्या शिक्षणाला महत्त्व दिलं आहे? ऑप्शन आहेत अ नई तालीम, ब बुनियादी शिक्षण, क मूलोद्योगी शिक्षण, ड वरील सर्व बरोबर. तर याचं उत्तर आहे ते म्हणजे महात्मा गांधीजींनी वरील सर्व शिक्षणाला महत्त्व दिलेलं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, कोलकात्याजवळील बोलपूर येथे शांतिनिकेतन नावाची शाळा कोणी स्थापन केली? ऑप्शन आहेत अ महात्मा गांधी, ब गोपाळ गणेश आगरकर, क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आणखी एक ऑप्शन आहे ते म्हणजे रवींद्रनाथ टागोर. ते इथं आलेलं नाही आहे. त्याचं उत्तर आहे ते म्हणजे रवींद्रनाथ टागोर. कोण? रवींद्रनाथ टागोर. डो ड ऑप्शन आहे रवींद्रनाथ टागोर हेच याचं उत्तर आहे. कोलकात्याजवळ जे बोलपूर आहे, बोलपूर येथे शांतिनिकेतनची शाळा कोणी स्थापन केली? रवींद्रनाथ टागोर यांनी स्थापन केली. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, रवींद्रनाथ टागोरांच्या कोणत्या पुस्तकास नोबेल पारितोषिक मिळाले? ऑप्शन आहेत अ नवोदय काव्य ग्रंथ, ब रवींद्र रचनावली, क गीतांजली, ड जीवन स्मृती आत्मचरित्र. तर याचं उत्तर आहे ते म्हणजे आहे गीतांजली. याला रवींद्रनाथ टागोरच्या या पुस्तकाला नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, संस्कृती म्हणजे सत, संस्कृती म्हणजे संस्कृती म्हणजे सत्कर्त्याची कर्त्यांची परंपरा अशी व्याख्या कोणी केलेली आहे? ऑप्शन अ आहे फ्राईड, ऑप्शन ब आहे कांट, क आहे टेलर आणि ड आहे विनोबा भावे. याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड विनोबा भावे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा, शिक्षणाचे ध्येय साध्य करण्यासाठी शाळेने वापरलेले सर्व अनुभव म्हणजे अभ्यासक्रम ही व्याख्या कोणी केली? अभ्यासक्रमाची व्याख्या कोणी केली? तर ही व्याख्या केलेली आहे ऑप्शन आहेत मेनरो, ब रेम्स, क ब्रुबेकर, ड एडवर्ड किंग. तर याचं उत्तर आहे ते म्हणजे मेनरो. कोणी केलेली आहे? मेनरो यांनी ही शिक्षणाची व्याख्या केलेली आहे. त्या त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, पाठ्यक्रम हा कोणत्या दोन गोष्टीतील दुवा आहे? ऑप्शन आहेत अ शिक्षक व विद्यार्थी, ब शिक्षक व शाळा, क अभ्यासक्रम व पाठ्यपुस्तक, ड पाठ्यपुस्तक व विद्यार्थी. याचं उत्तर आहे ते म्हणजे अभ्यासक्रम व पाठ्यपुस्तक यातील दुवा म्हणजे पाठ्यक्रम होय. ऑप्शन नंबर क हे याचे उत्तर राहील. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी अभ्यासक्रमाची वैशिष्ट्ये सांगा. ऑप्शन अ आहे व्यक्ती विकासावर केंद्रित, ब व्यापक स्वरूपाचा, क स्तरासाठी असतो, ड वरील सर्व बरोबर. याचं उत्तर आहे ते म्हणजे वरील सर्व बरोबर. अभ्यासक्रमाची ही वरील सर्व वैशिष्ट्ये आपल्याला सांगता येतील. त्यानंतरचा खालचा प्रश्न बघा, मानवाने प्राप्त केलेल्या ज्ञानाला कोणते ज्ञान म्हणतात? ऑप्शन अ आहे निर्मित ज्ञान, ब भ्रमित ज्ञान, क अर्जित ज्ञान आणि ड आहे इथं सॉरी ड आहे हे म्हणजे भंकप ज्ञान. तर याचं उत्तर आहे ते म्हणजे मानवाने प्राप्त केलेल्या ज्ञानाला अर्जित ज्ञान असे म्हणतात. ऑप्शन नंबर क याचं उत्तर राहील. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, शासनात प्रत्येकाचा सहभाग असतो ती लोकशाही होय अशी व्याख्या कोणी केली? लोकशाहीची अशी व्याख्या कोणी केली? ऑप्शन आहेत अ सिली, ब अब्राहम लिंकन, क जॉन डुई, ड डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. तर याचं उत्तर आहे ते म्हणजे सिली. ऑप्शन नंबर अ सिली यांनी ही व्याख्या केलेली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी लोकशाहीची अंगी कोणती? तर ऑप्शन अ आहे आर्थिक, ब शैक्षणिक, क नैतिक, ड वरील सर्व. तर याचं उत्तर आहे लोकशाहीची अंगे आपल्याला सांगता येतील ते म्हणजे वरील सर्व. आर्थिक, शैक्षणिक, नैतिक ही सर्व लोकशाहीची अंगे आहेत. त्यानंतरचा खालचा प्रश्न बघा, संस्कृतीचे जे पैलू आहेत त्यातील सामाजिक घटक कोणते? तर ऑप्शन अ आहे रूढी, ब परंपरा, क आहार, ड फक्त अ व ब बरोबर. संस्कृतीचे जे पैलू आहेत त्यातील सामाजिक घटक कोणकोणते आहेत यात, तर ते आहेत रूढी आणि परंपरा. म्हणजे ऑप्शन नंबर ड हे याचं उत्तर राहील, अ आणि ब दोन्हीही बरोबर. बरोबर. त्यानंतरचा खालचा प्रश्न बघा तेरा, पाठ्यपुस्तकाचे प्रतिबिंब कशाला म्हणतात? पाठ्यपुस्तकाचे प्रतिबिंब कशाला म्हणतात? ऑप्शन आहेत अ पाठ्यक्रम, ब अभ्यासक्रम, क दोन्ही बरोबर, ड दोन्ही चूक. तर हे पाठ्यपुस्तकाचे प्र-, प्रतिबिंब कशाला म्हणतात? ते म्हणतात पाठ्यक्रमाला. ऑप्शन नंबर अ हे यात करूया. बघा, पहिला प्रश्न आहे, ज्ञानाची संकल्पना मूलभूत असून त्याची व्याख्या करता येत नाही असे डॅश डॅश यांचे मत आहे. तर त्याचं उत्तर आहे विल्सन. त्यानंतरचा पुढचा बघा, उच्च बोधात्मक ज्ञान हा ज्ञानाचा प्रकार डॅश डॅश यांनी सांगितला. तर त्याचं उत्तर आहे तो ज्ञानाचा प्रकार डॉक्टर ब्लूम यांनी सांगितला आहे. रवींद्रनाथ टागोर यांना एकोणीसशे तेरामध्ये डॅश डॅशसाठी नोबेल पुरस्कार मिळाला. तर त्यांना गीतांजली काव्यसंग्रह यासाठी नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे. त्यानंतर विश्वबंधुत्वाची कल्पना करण्यासाठी डॅश डॅशची स्थापना करण्यात आली. तर विश्वभारती विद्यापीठ याची स्थापना करण्यात आली. ती कधी करण्यात आली? तर ती सहा मे एकोणीसशे बासष्टला करण्यात आली. त्यानंतरचा बघा, रवींद्रनाथ टागोर यांनी एकोणीसशे एकमध्ये डॅश डॅश संस्था स्थापन केली. तर त्यांनी कोणती संस्था स्थापन केली? तर त्यांनी शांतिनिकेतन ही संस्था स्थापन केली. त्यानंतरचं बघा, अभ्यासक्रम हा विशिष्ट स्तरासाठी तर पाठ्यक्रम हा डॅश डॅशसाठी असतो. तर तो पाठ्यक्रम हा कशासाठी असतो? तो इयत्तासाठी असतो. त्यानंतर बघा, पाठ्यक्रमात डॅश डॅश विषयाचा समा समावेश केलेला असतो. तर त्यात कशाचा समावेश केलेला असतो? तर तो एकाच विषयाचा समावेश पाठ्यक्रमात केलेला असतो. तात्विक विचारांच्या शाखापैकी डॅश डॅश ही एक महत्त्वपूर्ण शाखा आहे. तर ज्ञानमीमांसा ही एक महत्त्वपूर्ण शाखा आहे. ज्ञान हे प्रत्येक व्यक्तीच्या डॅश डॅशवर आधारित असते. ज्ञान हे प्रत्येक व्यक्तीच्या आकलन आकलनावर आधारित असते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, मानवाने प्राप्त केलेल्या ज्ञानाला डॅश डॅश ज्ञान म्हणतात. तर मा मानवाने प्राप्त केलेल्या ज्ञानाला अर्जित ज्ञान असे म्हटले जाते. त्यानंतर बघा, व्यक्तीच्या किंवा प्राण्यांच्या वर्तनाला विशिष्ट आकार देण्यासाठी टिंबटिंब अध्यापन प्रकार उपयुक्त ठरतो. इथे एकदाच प्रकार आहे, डबल झाले.
व्यक्तीच्या किंवा प्राण्याच्या वर्तनाला विशिष्ट आकार देण्यासाठी प्रशिक्षण, काय प्रशिक्षण अध्यापन प्रकार उपयुक्त ठरतो. विवेकबुद्धी किंवा तर्कबुद्धी ही एक डॅश डॅश व डॅश डॅश क्षमता आहे. ही मानसिक व बौद्धिक क्षमता आहे. विवेकबुद्धी आणि तर्कबुद्धी ही एक मानसिक व बौद्धिक क्षमता आहे. विश्वासाला तत्वज्ञानाच्या भाषेत काय म्हणतात? श्रद्धा. त्याचप्रमाणे राष्ट्रवाद ही एक कशी भूमिका आहे किंवा प्रक्रिया आहे? भावनिक प्रक्रिया आहे. भारतात सेक्युलॅ सेक्युलॅरिझम हा शब्द डॅश डॅशमध्ये स्थापन झालेल्या डॅश डॅश समाविष्ट करण्यात आला. तर भारतातील सेक्युलॅरिझम हा शब्द अठराशे पंच्याऐंशीमध्ये स्थापन झालेल्या इंडियन नॅशनल काँग्रेस यामध्ये समाविष्ट करण्यात आला. त्यानंतर बघा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने डॅश डॅशपासून शिक्षकांसाठी विविध विषयाच्या हस्तपुस्तिका तयार केल्या. तर अठराशे ब्याऐंशी, कधीपासून? अठराशे ब्याऐंशीपासून तयार केल्या. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, शिक्षक हस्तपुस्तिका म्हणजे डॅश डॅशचे प्रतिबिंब म्हटले जाते. कशाचे प्रतिबिंब म्हणले जाते? तर अभ्यासक्रमाचे. कशाचे प्रतिबिंब म्हणले जाते? अभ्यासक्रमाचे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, विविध घटकांची एकत्रित गोळाबेरीज म्हणजेच ज्ञान होय. ज्ञान होय. त्यानंतर बघा, राष्ट्रातील बहुसंख्य जनतेचे राज्य म्हणजेच लोकशाही. काय? लोकशाही. माहितीची संघटित बाजू म्हणजे ज्ञान. अनुदेशन शिस्तीद्वारा तयार एक आकृतिबंध म्हणजे डॅश डॅश होय. तर प्रशिक्षण. अनुदेशन शिस्तीद्वारा तयार एक आकृतिबंध म्हणजे प्रशिक्षण होय. राष्ट्रीय ध्येय डॅश डॅश साध्य होण्यास मदत होते. राष्ट्रीय ध्येय अभ्यासक्रमामुळे साध्य होण्यास मदत होते. आपण लेक्चरला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न आहे, ज्ञानाची संकल्पना मूलभूत असून त्याची व्याख्या करता येत नाही असे डॅश डॅश यांचे मत आहे. तर त्याचं उत्तर आहे विल्सन. त्यानंतरचा पुढचा बघा, उच्च बोधात्मक ज्ञान हा ज्ञानाचा प्रकार डॅश डॅश यांनी सांगितला. तर त्याचं उत्तर आहे तो ज्ञानाचा प्रकार डॉक्टर ब्लूम यांनी सांगितला आहे. रवींद्रनाथ टागोर यांना एकोणीसशे तेरामध्ये डॅश डॅशसाठी नोबेल पुरस्कार मिळाला. तर त्यांना गीतांजली काव्यसंग्रह यासाठी नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे. त्यानंतर विश्वबंधुत्वाची कल्पना करण्यासाठी डॅश डॅशची स्थापना करण्यात आली.
तर विश्वभारती विद्यापीठ याची स्थापना करण्यात आली. ती कधी करण्यात आली? तर ती सहा मे एकोणीसशे बासष्टला करण्यात आली. त्यानंतरचा बघा, रवींद्रनाथ टागोर यांनी एकोणीसशे एकमध्ये डॅश डॅश संस्था स्थापन केली. तर त्यांनी कोणती संस्था स्थापन केली? तर त्यांनी शांतिनिकेतन ही संस्था स्थापन केली. त्यानंतरचं बघा, अभ्यासक्रम हा विशिष्ट स्तरासाठी तर पाठ्यक्रम हा डॅश डॅशसाठी असतो. तर तो पाठ्यक्रम हा कशासाठी असतो? तो इयत्तासाठी असतो. त्यानंतर बघा, पाठ्यक्रमात डॅश डॅश विषयाचा समा समावेश केलेला असतो. तर त्यात कशाचा समावेश केलेला असतो? तर तो एकाच विषयाचा समावेश पाठ्यक्रमात केलेला असतो. तात्विक विचारांच्या शाखापैकी डॅश डॅश ही एक महत्त्वपूर्ण शाखा आहे. तर ज्ञानमीमांसा ही एक महत्त्वपूर्ण शाखा आहे. ज्ञान हे प्रत्येक व्यक्तीच्या डॅश डॅशवर आधारित असते. ज्ञान हे प्रत्येक व्यक्तीच्या आकलन आकलनावर आधारित असते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, मानवाने प्राप्त केलेल्या ज्ञानाला डॅश डॅश ज्ञान म्हणतात. तर मा मानवाने प्राप्त केलेल्या ज्ञानाला अर्जित ज्ञान असे म्हटले जाते. त्यानंतर बघा, व्यक्तीच्या किंवा प्राण्यांच्या वर्तनाला विशिष्ट आकार देण्यासाठी टिंबटिंब अध्यापन प्रकार उपयुक्त ठरतो. इथे एकदाच प्रकार आहे, डबल झाले. व्यक्तीच्या किंवा प्राण्याच्या वर्तनाला विशिष्ट आकार देण्यासाठी प्रशिक्षण काय प्रशिक्षण अध्यापन प्रकार उपयुक्त ठरतो. विवेकबुद्धी किंवा तर्कबुद्धी ही एक डॅश डॅश व डॅश डॅश क्षमता आहे. ही मानसिक व बौद्धिक क्षमता आहे. विवेकबुद्धी आणि तर्कबुद्धी ही एक मानसिक व बौद्धिक क्षमता आहे. विश्वासाला तत्वज्ञानाच्या भाषेत काय म्हणतात? श्रद्धा. त्याचप्रमाणे राष्ट्रवाद ही एक कशी भूमिका आहे किंवा प्रक्रिया आहे? भावनिक प्रक्रिया आहे. भारतात सेक्युलॅ सेक्युलॅरिझम हा शब्द डॅश डॅशमध्ये स्थापन झालेल्या डॅश डॅश समाविष्ट करण्यात आला. तर भारतातील सेक्युलॅरिझम हा शब्द अठराशे पंच्याऐंशीमध्ये स्थापन झालेल्या इंडियन नॅशनल काँग्रेस यामध्ये समाविष्ट करण्यात आला. त्यानंतर बघा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने डॅश डॅशपासून शिक्षकांसाठी विविध विषयाच्या हस्तपुस्तिका तयार केल्या. तर अठराशे ब्याऐंशी, कधीपासून? अठराशे ब्याऐंशीपासून तयार केल्या. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, शिक्षक हस्तपुस्तिका म्हणजे डॅश डॅशचे प्रतिबिंब म्हटले जाते. कशाचे प्रतिबिंब म्हणले जाते? तर अभ्यासक्रमाचे. कशाचे प्रतिबिंब म्हणले जाते? अभ्यासक्रमाचे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, विविध घटकांची एकत्रित गोळाबेरीज म्हणजेच ज्ञान होय. ज्ञान होय. त्यानंतर बघा, राष्ट्रातील बहुसंख्य जनतेचे राज्य म्हणजेच लोकशाही. काय? लोकशाही.
माहितीची संघटित बाजू म्हणजे ज्ञान. अनुदेशन शिस्तीद्वारा तयार एक आकृतिबंध म्हणजे डॅश डॅश होय, तर प्रशिक्षण. अनुदेशन शिस्तीद्वारा तयार एक आकृतिबंध म्हणजे प्रशिक्षण होय. राष्ट्रीय ध्येय डॅश डॅश साध्य होण्यास मदत होते. राष्ट्रीय ध्येय अभ्यासक्रमामुळे साध्य होण्यास मदत होते. अशा प्रकारे आपण ज्ञान व अभ्यासक्रम या पेपर.